नमस्कार मित्रांनो, मी अविनाश आणि अ, आज मी आलो आहे वारजेमध्ये मित्राकडं. काल होतो कर्वेनगरमध्ये दुसऱ्या मित्राकडं, अ, तो होता विजा, हा आहे सुरजा. <laughs> तर अ, आत्ता आम्ही अ, सुरजा, ओके.
नीट नाव घे रे.
मित्र म्हणतोय नीट नाव घे इज्जतीत. मी सुरजा म्हणलं त्याला, त्याला म्हणा मला वाटतं त्याला सूरज म्हणावं असं त्याच्या अपेक्षा. होय मित्र.
आम्ही चाललोय पाणी भरून आणायला, कारण आमच्याकडे बिसलेरीचे पैसे नाही.
<laughs>
नॉर्मल माणसं आहेत मित्रांनो आम्ही, समजून घ्या.
बिसलेरीचे पैसे नाहीये, बिसलेरीचे पैसे नाही म्हणून आम्ही चाललोय पाणी भरून आणायला. हे पा बॉटली, बाटली, बाटली, जादूची बाटली. ॲक्च्युली ब्लॉग बनवताना ना असं वाटतं पब्लिकमध्ये नको बनवायला, जरा भीती वाटते नाही का. तरी हे बघा इकडं इकडं असं बघतोयच मी, लोक बघतेत माझ्याकडं काय म्हणते आणि काय नाही, पण लोकांचा विचार करताना तर हाय तिथंच राहतात. त्याच्यामुळं लोकांचा विचार करू नका, तुम्हाला वाटतंय ते करा.
तू घ्यायचे का?
मस्तपैकी ब्लॉग बनवा, अपलोड करा, लाईक येतील, सोशल मीडियावर चांगली ओळख मिळेल. असं करताल तर फेमस होताल माझ्यासारखं. आता मी फेमस नाही आहे, लोक पण बघतात मला तोंडाकडं. समोर टेम्पो आहे, टेम्पोमध्ये माणूस आहे, उद्या धडकलं तर जरा समोर बी बघतोय गाडी चालवताना. आता हा हात दुखतोय माझा, मी जरा ह्या हातात मोबाईल पकडतो असं. हा बरोबर दिसतंय ना?
एकटा दिसला.
जरा हात दुखतोय, या हाताला थोडं प्रेशर पडलं का डाव्या हातामध्ये मोबाईल आता शिफ्ट केलाय, शिफ्ट. मला माहिती तुम्हाला काही ब्लॉग आवडणार नाही, तसं काही खास बोललो पण नाही आहे त्याच्यामध्ये, काय नाही, जस्ट असं टाइमपास टाइमपास म्हणून निघालो, मोबाईल काढला, व्हिडिओ चालू केला. हे मित्राला बी घेतलाय सोबत.
ही बॉटल घ्यायला आमच्याकडे पैसे होते, पण आज आमच्याकडे पैसे नाहीत म्हणून आम्ही बॉटल भरायला चाललो.
हा आज पैसे नाही आज. तर आता आम्ही पुणे मुंबई हायवेला आहे. पुणे मुंबई हायवे ना, नाही बेंगलोर मुंबई हायवे हा पाठीमागचा. मग हायवेच्या तिथून जरा खाली उतरू, कारण हा तिकडं सातारा हायवे डावीकडं आणि इकडं मुंबईला जातोय रस्ता.
इकडे जाता इकडे जाताना सातारा हवे, खाली जाताना.
हायवेवरून पहिलं खाली आलो, कारण मागात पडेल हायवेवर नाही, गाड्या बिड्या येतात अंगावर, एखादी गाडीला अशा अंगावरनं उडून जाईल अशी वरतून, त्याच्यामुळं नको.
आता आम्ही दुपारीच येऊ लागून होतो, त्याच्यामुळे थंडी नाही वाजते.
हां हां तरी हां तरी पण स्वेटर घातले, <laughs> तरी पण स्वेटर घातले.
सकाळी जर बनवत असतं तर खूप थंडी वाजली असती. आता ऊन पडलेलं आहे, तुला एक्स्ट्रा थंडी वाटते ना.
एक्स्ट्रा थंडी वाजते.
हा.
कसं असतं माहिती का, असे मित्र असले ना सोबत तर कॉन्फिडन्स येतो अंगामध्ये, थोडं व्हिडिओ बनवायला कॉन्फिडन्स मिळतो.
तर मित्रांनो, लहानपणी माझा मित्र या रस्त्याने मोकार टाइमपास करत फिरायचा.
हां या पा, ह्यो रस्ता आहे, ह्यो रस्ता आहे तो. लहानपणी या रस्त्याने ना एवढं टाइमपास करत हिंडायचो, फिरायचो ना, मज्जा करायचो. सायकलवर यायचो मी तेव्हा, तेव्हा माझ्याकडे सायकल होती. हे वारजे, वारजे, वारजे इथं हनुमान तरुण मंडळ, विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे. वारजेकरांना माहीत असेल हा परिसर पण माहीत असेल वारजेकरांना.
तर काय बोलू अजून,
माझा हा मित्र सायकलपासून गाडीपर्यंत ह्याच रस्त्याने फिरलेला आहे.
सायकलपासून गाडीपर्यंतचा प्रवास केलाय मी या रस्त्याने. कसं वाटतंय प्रवास? तर
पूर्ण लहानपण भाऊंनी इथं घातलं, पण आज तो खूप लांब राहायला गेलेला आहे इथून.
हम्म मोठं पण हा मोठं पण आता
त्याच्या सगळ्या आठवणी इथं जिवंत आहेत अजून पण. तो आला की त्याला सगळं आठवतं.
हा इथं आहे ना आम्ही शेवपाव खायला आलो. दुपारचा एक वाजलाय, शेवपाव तर भेटणार नाही ते मला माहिती चांगलं. पाण्याच्या बाटलीत पाणी भेटलं,
आमचं रेग्युलर शेवपाव खायचं ठिकाण आहे.
हा पाणी भेटलं, फक्त पाणी भेटलं तर पाणी भरून घ्यायचं आहे आता आम्हाला.
आम्ही यांना फेमस करणार थोड्या दिवस. काहीच नाही भेटलेलं आहे मित्रांनो.
पाणी नाही आलेलं दिसत आहे इथं, पाणी नाहीये.
ए यार नळ आहे ना तिथं,
नाही आहे पण पाणी नाही.
संध्याकाळी येतं पाणी तर
पाणी येतं संध्याकाळचं, नळ आहे पाणी नाही. आईला एवढा हात दुखायला लागला, जरा हाताला सपोर्ट देतो असं दुसऱ्या हाताने. मित्र काय म्हणणं आहे मग तुझा?
काहीच नाही. इथून घेऊ आपण पाणी, इथून घेऊ पाणी वाटलं.
आयफोन मध्ये क्वालिटी मस्त येते रे. पाणी भेटलेलं आहे आम्हाला, आता पाणी भरतो आम्ही.
खूप आनंदाची बातमी आहे मित्रांनो, आम्हाला पाणी भेटलं.
आनंदाची बातमी हे बघ, हे आमचा मित्र भरतोय पाणी, पाण्याच्या बाटलीत फुकटचं पाणी भरतोय, फुकटचं पाणी. दोन मिनिटं होल्ड करतो मी आता. हे जे कटिंगचं दुकान आहे ना मित्रांनो, पार्थ पार्थ, तिथं मी यायचो कटिंगला. आणि हा वारजे, हे वारजे म्हणजे I love Warje.
ह्या दुकानात किराणा घ्यायला यायचा, भाजीला घ्यायला यायचा माझा मित्र.
या दुकानात भाजीला वगैरे घ्यायला यायचो. माझ्या मित्राने सांगितलं, ए भाजीला नाही रे, किराणा दुकानात भाजीला काय घ्यायला.
अरे इकडे शेजारी भाजीच होतं ना, आपण भाजी पण घेऊन गेलेलो ते.
किराणा दुकानात यायचो गहू, तांदूळ, बाजरी, ज्वारी घ्यायला. आणि हा जो रस्ता आहे ना पाठीमागचा, म्हणजे लहानपण गेलं बरं का खरं तिथं. दोन हजार तेरापासनं दोन हजार पंचवीसपर्यंत मी इथंच राहिलो, पण आता दुसरीकडे राहायला गेलोय. गेलो आता काही कारणं असतात.
हे जे सगळं तुम्ही बघताय हे पाच वर्षापूर्वी इथं काहीच नव्हतं, बिल्डिंग वगैरे पूर्ण रिकामं होतं.
इथं आहे ना, बरोबर आहे, माझ्या मित्राने सांगितल्याप्रमाणे ना तुम्हाला मी समोरनं दाखवतो. हे जे बघताय ना तुम्ही, ही बिल्डिंग, ही बिल्डिंग बनली दोन एक वर्षापूर्वी. आता हे समोरच्या पण बिल्डिंगचं काम चालू आहे.
या दुकानात माझा मित्र लहानपणापासून यायचा, ते आता बंद आहे पण लहानपणापासून इथंच घ्यायचं.
हां हो का, हे आमचं अमृत काकाचं दुकान आहे, अमृत मिनी मार्केट. इथं मी लहानपणापासून यायचो, काय पण सामान घ्यायला, दूध, साखर वगैरे.
चिकन घ्यायला यायचं
नाही चिकन घ्यायला इकडे नाही, चिकन घ्यायला वरती जायचं. हा तो वारज्याचा परिसर आहे, इथं लहानपण गेले पूर्ण. मित्रांनो तुम्ही ना फक्त मला आहे ना प्रेम द्या, म्हणजे आपले व्हिडिओ आहे ना जास्तीत जास्त शेअर करा, आपले ब्लॉग मित्रांना पाठवा.
हे थांब एक मिनिट, हे दुकान बंद झालं ते. इथं आम्ही एक रुपयाचा कुरकुरा घ्यायला यायचो मित्रांनो काही दिवसांपूर्वी.
जाऊ दे. इथं एक रुपयाचा कुरकुरा घ्यायला यायचं. हा तर मित्रांनो मला तुम्ही ना प्रेम द्या, आपले ब्लॉग शेअर करा जास्तीत जास्त. शेअर केल्याने काय होईल, माझी जरा ओळख होईल, मग ओळखतील ना आपल्याला सगळे. तर तुम्ही ब्लॉग शेअर करा, लाईक करा, सपोर्ट करा मित्रांनो. असं सपोर्ट करताल ना.
इथं आम्ही जिमला जायचो.
जिमला जिमला जायचो, जिमला ते दाखवतो आम्ही तुम्हाला.
या पा,
इथं आम्ही दोन दोन तास जिम करायचो, खूप मनापासून वर्कआउट केला.
इथं दोन दोन तास आम्ही जिम करायचो. के बी एस जिम वारजेमधली सुप्रसिद्ध सुप्रसिद्ध वारजेमधली सुप्रसिद्ध जिम के बी एस जिम. इथं आहे ना दोन हजार अठरामध्ये मी होतो अकरावीला, मी आणि हाच मित्र होता. आम्ही जायचो जिमला. तेव्हा जिमला जायचो, अं, जिमला जायचो तीन चार तास, वर्कआउट करायचो एक तास आणि टाइमपास करायचो तीन तास. याला म्हणते जिम. हा हात परत दुखायला लागला.
मित्रांनो, काही दिवसापूर्वी आम्ही इथनं उड्या मारून टाइमपास करायचो, इथंच बसायचो.
या पा, हे जे अँगल आहे ना अँगल, इथं मोक्कार बसायचो, नुसतं बसायचो आणि उड्या मारायचो, इकडून तिकडे उड्या मारायचो.
माझ्या मित्राला तर उड्या मारायला जमायच्या, पण मला कधी जमली नाही, कारण त्याची हाईट जास्त होती, माझी हाईट कमी होती.
हा काय झालं, उजव्या हातात मोबाईल पकडला होता, प्रेशर पडला हातावर, त्यामुळे हात परत इकडे शिफ्ट केलाय.
तर मित्रांनो, हे आमचं रेग्युलर भेटण्याचं ठिकाण आहे, इथं आम्ही नेहमीच भेटत असतो.
It's our regular spot for meeting. इंग्रजी कच्चं आहे बरं का, चुकलं तर.
आमचे छोटं काही पण काम असू द्या, मोठं असू द्या, किंवा एकदम छोटं जरी असलं तरी आम्ही इथंच भेटतो.
हा <laughs> आईला मित्रांनो, हा पहिलाच ब्लॉग म्हणा आमचा, पण काय दोघं बी काय कॉन्फिडेंटली बोलायला लागले माहिती आहे का? बोलायला लागलोय म्हणलं मी चुकून, बोलायला लागलोय कॉन्फिडेंटली. हे बघा समोरनं मस्तपैकी पब्लिक बिब्लिक यायला लागले, पण काय घाबरायचं काम नाही. असे मित्र सोबत असले ना, असे असे मित्र सोबत असले ना जरा कॉन्फिडन्स येत असतो.
इथं खूप मोकळं आहे मित्रांनो, आम्हाला खूप भारी वाटतं इथं आल्यावर. आम्ही नेहमी मग मन मोकळं करायला इथं येतो, एकमेकांसोबत बोलतो, भेटतो, आनंद वाटतो आम्हाला आणि जातो घरी निघून.
हा मन मोकळा, आनंद <laughs> आनंद वाटतो, भेटतो मस्तपैकी. आता मला जायचं कामाला, ॲक्च्युली झालाय उशीर. आता डाव्या हाताला प्रेशर पडलाय,
तर मित्रांनो, ती आहे आपली
आता प्रेशर पडलाय डाव्या हाताला, आता मोबाईल शिफ्ट करायचा उजव्या हाताकडं.
गाडी.
एक मिनिट. आता मित्रांनो इथं एक रिक्षा दिसली आम्हाला कोणाची तरी, जरा सावली बिवली आहे मस्तपैकी इथं. रिक्षात बसतो आता, मला तर काय बोलायचं नाही, फक्त बसणार आहे, खराब वगैरे नाही करणार आम्ही. या इथं एक ट्रॅव्हल टेम्पो आलाय, त्यांनी आम्हाला डिस्टर्ब केलं. रिक्षामध्ये बसायला चाललो होतो मी, कॅन्सल मग रिक्षात बसायचं.
तर मित्रांनो, आम्ही आज चार मित्र सोबत असतो, पण आमचे दोन मित्र खूप बिझी असतात, ते जॉबवर वगैरे जातात.
हा आमचं ॲक्च्युली चार मित्रांचा ग्रुप आहे. चार मधले दोघं मित्र आहे ना, एक एक मित्र आहे ना त्याचं फक्त काम काम काम, नुसतं काम, एकदम बिझी. आणि दुसरा जो मित्र आहे ना तो पण कामाला आहे. आता असं नाही का आम्हाला काम नाही, याला पण काम आहे, मला पण काम आहे, पण आज थोडं वेळात वेळ काढून मित्रांना भेटायला पाहिजे, मित्रांना भेटायला पाहिजे, बोलायला पाहिजे, थोडा वेळ दिला पाहिजे नाही का. तर मित्रांनो हा आहे वारज्याचा परिसर. तर तो टेम्पो ट्रॅव्हलर थोडा पुढे गेलाय, आपण रिक्षामध्ये जाऊन बसूयात मग.
हॅलो, पाणी शुद्ध आहे का रे?
चला,
पाणी चांगलं का पिण्यासारखंच आहे?
पाणी पिण्यासारखं ते चांगलं आहे. मग मित्रांनो हातावर प्रेशर पडलाय माझ्या परत. तर मला काय म्हणायचं, हा ब्लॉग एकदम टाइमपास टाइमपास ब्लॉग बनवलाय मी. जर चुकून तुम्ही बघितला तर तरी बी लाईक करा, शेअर करा, आवडला तर सांगा.
तीन दिवसापूर्वी आम्ही तिथे चिंचा खाल्ल्या होत्या मित्रांनो.
हा तीन दिवसापूर्वी ना या इथं वारज्यात एक चिंचाचं झाड आहे बघा, इथं आम्ही चिंचा पाडल्या होत्या, या झाडाच्या चिंचा पाडल्या होत्या.
दगड मारून ते पण एखाद्याची गाडी फुटली असती तर काय फोडला असता त्यांनी आम्हाला. असो, हरकत नाही.
पण कसं आहे, आम्ही मित्र सोबत असलो की आमच्या डेअरिंग भरपूर असते, त्याच्यामुळे आम्ही असे कांड करतच राहतो मित्रांनो.
डेअरिंग, हा, कॉन्फिडन्स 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 एकदम जास्त. मित्रांनो, तुम्हाला ब्लॉग आवडला तर लाईक करा, शेअर करा. टाइमपास टाइमपासमध्ये बनवला होता, पण सिरियसली जेव्हा ब्लॉग बनवल ना खरंच भारी बनवल, तुम्हाला आवडेल. फक्त तुमचा सपोर्ट असू द्या मित्रांनो, आणि आपला ब्लॉग शेअर करा, लाईक करा, मित्रांना पाठवा आणि बस प्रेम द्या फक्त, बाकी काय नाही. बाकी भेटूयात मग पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.